नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. MaitriBodh Parivaar एक आध्यात्मिक संस्था आहे आणि आपण साधारणपणे काय शिकवतो सगळ्यांना, तर ध्यान करा, जप करा, ईश्वराची आराधना करा. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला आपल्या जीवनात आंतरिक अवस्थेत, आध्यात्मिक अवस्थेत एक बदल पाहायला मिळतो. पण आजचा विषय हा आध्यात्मिक विषयापासून वेगळा आहे, पण फार महत्त्वाचा आहे. अध्यात्म म्हणजे जगापासून अलिप्त राहणे किंवा वेगळे होणे किंवा संन्यासी होणे असं आहे की समाजात जे काही होत आहे, वाईट चांगलं, त्याच्यात आपले योगदान द्यावे. आणि MaitriBodh Parivaar ह्या शिकवणीवरती विश्वास ठेवतो, त्याचं अनुकरण करतो की समाजातही बदल व्हावा आणि आपल्या आंतरिक आध्यात्मिक अवस्थेतही बदल व्हावा. तर आध्यात्मिक परिवर्तन कसं होतं, तर ईश्वराच्या हस्तक्षेपाने, की ईश्वराची आराधना करून, प्रार्थना करून ईश्वर आपल्या जीवनात, आपल्या आंतरिक अवस्थेत एक बदल घेऊन येतो. तसंच जर आपण बाहेरील जगात पाहतो, सांसारिक जीवनात, सामाजिक स्तरावरती एक परिवर्तन आलं पाहिजे, सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे. आध्यात्मिक परिवर्तन जरी हे एक वैयक्तिक इंडिव्हिज्युअल Transformation आहे, पण त्याचं परिणाम आपल्याला समाजात पाहायला मिळालं पाहिजे. सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे, समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. तर असाच एक विषय जो फार प्रॅक्टिकल आहे आणि आपल्या सगळ्यांना केलाच पाहिजे, तो म्हणजे मतदान करणे. आता मतदान करणे ह्याचा संबंध सामाजिक परिवर्तनाबरोबर कसा आहे, तर हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. एक आध्यात्मिक व्यक्ती म्हणून किंवा या देशाचा एक नागरिक म्हणून आपण सगळे एक फार महत्त्वाचं कर्तव्य तुमच्या सगळ्यांना लागू होतं, ते म्हणजे वोट करणे, मतदान करणे. ह्या कर्तव्यापासून आपण वेगळे होऊ शकत नाही.
एक आध्यात्मिक व्यक्ती म्हणून कर्तव्य पूर्ण करणे हे आपल्या सगळ्यांचा धर्म आहे. ह्यालाच आपण स्वधर्म म्हणतो. की माझं कर्तव्य काय आहे, एक नवरा म्हणून किंवा बायको म्हणून, एक मुलगा म्हणून, मुलगी म्हणून, भाऊ बहीण, माझं कर्तव्य काय आहे तेच आपलं स्वधर्म आहे. तसंच ह्या देशाचा नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपला राष्ट्रधर्म आहे की आपण घरातून बाहेर निघून मतदान करणे. जर काही चांगलं घडवायचं असेल आणि वाईट गोष्टींना जर आपल्याला आळा घालायचा असेल, थांबवायचे असतील, तर आपण एक आपलं हे कर्तव्य पूर्ण करावं. जीवनात प्रत्येकाला सगळंच मिळतं का? तर नाही. आपण नेहमीच असं म्हणतो, सर्वांना सर्व नाही मिळत, किंवा जे तुम्ही मागता किंवा तुम्हाला जे हक्क मिळालेले आहेत सगळ्यांना समान नाही आहेत. पण मतदानाचा हक्क तुम्ही व्यवस्थित पाहिला तर देशातील प्रत्येक नागरिकाला मिळालेला आहे. त्याच्या मतदानाची किंमत तितकीच आहे प्रत्येकाच्या, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, एका वनवासी क्षेत्रात राहणाऱ्या व्यक्तीपासून ते राष्ट्रपतीपर्यंत प्रत्येकाच्या मतदानाची किंमत एकच आहे. हा तो हक्क आहे की जिथे आपण सगळे समान होतो. मतदान न करून आपण त्या हक्कापासून वेगळं होतो. कुठेतरी मग आपल्याला असं वाटतं, त्याने केलं मी नाही केलं, तो मोठा मी छोटा, किंवा त्याला काहीतरी विशेष मिळालेलं आहे, मला मिळालेलं नाही आहे. ही भावनाच तिथे संपून जाते की मी जाऊन मतदान करेन. तसंच लोकशाही, आपला देश सर्वात मोठा देश लोकशाहीसाठी ओळखला जातो. मी जर लोकशाही आपल्याला अबाधित ठेवायची असेल, कायमस्वरूपी आपल्याला टिकवायची असेल, तर आपल्याला मतदान करणे फार महत्त्वाचं ठरतं. जर आपण नाही मतदान करत आहोत तर कुठेतरी आपण मग पुन्हा त्या हुकुमशाहीला समर्थन करतोय किंवा दडपशाहीला समर्थन करतोय किंवा विषमतेला आपण सपोर्ट करतोय, हे असं दिसून येतं. ह्याचा विचार करा, कारण की असं नाही की आपल्याला कोणी पाहत नाहीये, पण ईश्वर पाहतो, निसर्ग पाहतो, समाज पाहतो की ह्या व्यक्तीने मतदान केलं की नाही केलं. चांगलं करण्यासाठी, योग्य घडवण्यासाठी आपल्याला आपल्या घरातून बाहेर निघून मतदान करायचं आहे आणि परिवर्तन घडवून आणायचं आहे. तर तुम्ही ह्याच गोष्टीला अजून आध्यात्मिक दृष्टीने कसं पाहाल, तर श्रीकृष्णाने त्यांच्या जीवनात शिशुपालाचा वध केला. शिशुपाल म्हणजे असुरांचा प्रतीक, आणि कसा तो वध केला तर सुदर्शन चक्र चालवून.
अनेक पाप त्याने केले, वाईट कर्म केली आणि जेव्हा वेळ आली त्यावेळेस श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्र चालवले आणि त्या असुर प्रवृत्तीचा नाश केला. पण तीच भावना जर आपण आज ह्या कलियुगात पाहतोय, श्रीकृष्णालाही असं वाटतंय कुठेतरी की मी मर्यादित आहे, एकटा मी सगळ्या ठिकाणी ह्या पसरलेल्या असुरांना नाहीसं करू शकत नाहीये, त्यांचा नाश करू शकत नाही, अधर्माचा मी एकटा नाश करू शकत नाहीये. पण ती शक्ती त्यांच्याकडे जी आहे, सुदर्शन चक्राची शक्ती, ती शक्ती त्यांना प्रत्येकापर्यंत पोहोचवायची आहे. प्रत्येक सज्जन व्यक्तींच्या हृदयामध्ये श्रीकृष्णाचा वास आहे आणि त्याच श्रीकृष्णाने कलियुगासाठी, आपल्या सगळ्यांसाठी ती सुदर्शन चक्राची शक्ती आपल्या ह्या तर्जनीत दिलेली आहे, प्रदान केलेली आहे. एक प्रसाद म्हणून किंवा ते परिवर्तन यावं म्हणून प्रत्येकाला आपल्या ह्या बोटात ती सुदर्शन चक्राची शक्ती बोटच्या स्वरूपात दिलेली आहे. तर आपल्याला ह्या शक्तीचा वापर करायचा आहे चांगलं घडून आणण्यासाठी. तुम्ही कोणाला वोट द्याल हे तुमचं स्वतंत्रता आहे, की तुम्हाला कुठे वाटतं कोणतं बटन दाबायचं आहे हे पूर्णतः तुमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, तुम्ही ठरवा. पण घरातून बाहेर निघून आपलं कर्तव्य पूर्ण करा, परिवर्तन घडवा, या शक्तीचा वापर करा. म्हणून ह्यावेळेस किंवा कधीही तुम्ही भविष्यात जेव्हा कुठेही अशी वेळ येते की तुमचं मत मागितलं जात आहे, मग तुम्ही निर्धास्त होऊन खुल्या मनाने विचार करून चांगल्या शक्तींना, सज्जनांना, योग्य व्यक्तींना आपले मतदान करा आणि परिवर्तन स्वीकारा. हाच संदेश आपल्या सगळ्यांसाठी MaitriBodh Parivaar मी घेऊन आलेलो आहे. तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा ही शेवटची एक विनंती, सगळ्यांनी मतदान करा आणि परिवर्तन स्वीकारा. आपल्या सगळ्यांना फार फार आशीर्वाद, फार फार प्रेम, आपल्या सगळ्यांचं कल्याण हो. नमस्ते.